नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळेजण? तर मुलांच्या शाळेतली राखी पौर्णिमा पण खूप छान साजरी झाली बरं का. हे बघा, सगळ्यांनी मस्त मस्त राख्या बांधून घेतल्या आहेत. आदरवला आदूला पण बऱ्याच मुलींनी राख्या बांधल्या, त्यांनी पण त्यांना छोटे छोटे गिफ्ट टाकले. हे सगळं बघून खरंच मला माझ्या लहानपणीची राखी पौर्णिमा आठवली बरं का. आम्ही पण असंच राख्या घेऊन जायचो आणि मुलांना बांधायची, एकच धांदल उडायची आमची. आम्ही तर सरांना पण सोडायचो नाही बरं का, त्यांना पण राख्या बांधायचो. तर असो, चला आज मी जाते मुलांच्या शाळेत, का तर युनिफॉर्म आले होते आणि मुलांचे युनिफॉर्म घेण्यासाठी शाळेत बोलावलं होतं. तर बरेच दिवस झालं मुलं सिव्हिल ड्रेस घालून घालून कंटाळली होती आणि युनिफॉर्मसाठी एक दोनदा येऊन गेलो, पण मुलांच्या काही मापाचे युनिफॉर्म भेटलेच नाहीत. मग म्हटलं चला आता आज बघूया काय काय होतं आहे. हे बघा, ही मुलांची शाळा आहे आणि मला चालतच शाळेत यावं लागलं. हे बघा, इथं मुलांच्या आईंची किती गर्दी झाली आहे, बाबांची गर्दी आहे. प्रत्येकजण आपल्या आपल्या मुलांना ड्रेस घालून बघत आहेत. म्हटलं बापरे, या गर्दीतून आता आपला नंबर कधी लागायचा. मग मुलांना युनिफॉर्म घेतले, त्यांना ते व्यवस्थित बसले पण. आणि छोटा तर काय माझा युनिफॉर्म घातलेलं काढेच ना, म्हणलं मम्मी राहू दे आता घातलो आहे तर अंगात. मग म्हणलं बाबा राहू दे तर राहू दे, पण तो युनिफॉर्म घालून मस्तपैकी हवा करत होता हा माझा छोटा. त्याला बरेच दिवस झालं युनिफॉर्ममध्ये यायचं होतं. आणि आज बघा हा कसा दिसतो युनिफॉर्ममध्ये, तुम्ही पण नक्की सांगा. आणि मोठ्याला पण युनिफॉर्म घातला आणि त्याला पण बरोबर बसला युनिफॉर्म. मग चला युनिफॉर्म घेऊन मी निघाले घरी. घरी जाता जाता एक मंदिर लागलं मला, काळभैरवनाथ ट्रस्ट असं लिहिलं होतं वर. म्हणलं बघूया तरी चला हे मंदिर कशाचं आहे. मंदिराच्या गाभारा खरंच खूप स्वच्छ होता, छान होता आवार मंदिराचं. आणि म्हटलं थोडंसं मध्ये जाऊन बघूयात. आणि हे बाबो, किती मोठी घंटा बांधली होती मंदिराच्या इथं. म्हणलं डोक्यात पडते की काय. मध्ये गेल्यानंतर हा बेंच ठेवलेला एकीकडे, पण मला कुठे बसायला वेळ होता, मला तर घरी जायचं होतं बाबा. म्हटलं पटपट दर्शन घेऊया आणि पळूया घरी. तर ही बघा, इथं मला ही गणपतीची मूर्ती दिसली, किती सुंदर आहे ना. आणि हे आपले हनुमानजी आहेत आणि पुढे होती विठ्ठल रुक्माई. मग तिन्हीचे दर्शन करून मी निघाले घरी. चला तुम्ही पण या दर्शन करायला, बाय. नंतर बघा, आदित्य शाळेतून आल्यानंतर त्याचा असं लुंगी डान्स लुंगी डान्स चालू होता. रोज काहीतरी त्याच्या करामती चालूच असतात बरं का. असोच चला आता आज संकष्ट काय अंगारकी चतुर्थी होती, मग त्यानिमित्तानं म्हटलं आता आज मोदक तर करायलाच पाहिजेत. मग मी लागले संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला. म्हटलं आज पनीरची भाजी बनवूयात आणि उकडीचे मोदक. मग पनीरसाठी मी वाटण भाजायला घेतलं. खोबरं भाजले एकीकडे मी मोदकांसाठी सारण करून ठेवलं होतं, पीठ मळून ठेवलं होतं. गव्हाच्याच पिठाचे मोदक बनवणार होते मी उकडीचे. आणि हे बघा, पनीरसाठी मी सारण बनवत होते. म्हटलं भाजून थंड होईपर्यंत मोदक करता येतील. हे बघा, परत मग मी मोदक लाटायला घेतले, छोट्या छोट्या त्याच्या पाऱ्या करून मग मोदकात सारण भरून मी मोदक तयार केले.
त्या कळ्या बिळ्या काही पाडत बसले नाही, जसं मला जमेल तसं मी मोदक केले, कारण मागे खूपच गडबड होती. ते कळ्या पाडत बसले की विनाकारण उशीर होतो आणि काय खायचेच आहेत ना मोदक, कसेही तोंडातच जातात. मग बरेच सगळे मोदक मी पटापटा करून घेतले आणि परत मग पनीरची भाजी करायला घेतली. हे बघा, पनीर मी गरम पाण्यात धुवून स्वच्छ करून घेतलं आणि इथं पनीरचं वाटण पण शिजत आहे मस्तपैकी तेलात टाकून. मटर आणि वाटण तेलात घातलं होतं मी आणि त्यातच मग मटर पनीर मसाला, थोडं लाल तिखट टाकलं आणि मग त्यात पनीर घालून घेतले आणि मस्तपैकी छान फ्राय केलं, मीठ टाकलं त्यात आणि पाणी टाकून मस्त अशी पनीरची भाजी बनवून घेतली. आमच्या मोठ्या अथर्वला पनीरची भाजी खूप आवडते आणि त्याचं चाललं होतं मम्मी पनीरची भाजी कर म्हणून. मग त्याला म्हटलं तू स्कूलमधून ये, मग तुला मी पनीरची भाजी करून देईन. मग पटापटाच पनीर पनीर घातले त्यात. हे बघा, मला तळलेले पनीर आवडत नाहीत, असेच कच्चे पनीर छान लागतात, म्हणून मी कच्चेच पनीर टाकून दिले त्यात तुकडे तुकडे करून. आणि हा जो ओटावरती जो पसारा झाला आहे, बापरे, काही बनवायला घेतलं ना नवीन की दुसरं काहीतरी लांब असो पण पसारा मात्र नक्कीच होणार. पनीरची भाजी मस्तपैकी शिजून तिला उकळी आलेली होती. म्हटलं आता चला पनीर तर तयार झालं आहे, पण आता बाकीची कामं पण करून घेऊयात लगेच. ओट्यावरती जो पसारा झालेला आहे म्हटलं तो पसारा आता पटापटा आवरून घेऊ. आणि मला काय वाटतं माहिती आहे का मैत्रिणींनो, आपल्या बायकांचा जन्म ना खरंच भांडी घासण्यासाठीच झाला आहे की काय. काहीही करा किचनमध्ये की उठले की भांडी घासा, हे झालं की भांडी घासा, ते झालं की भांडी घासा. माझी तर दिवसातून 4-5 वेळा घासूनच होत असतील. आणि हा बघा, हा सगळा पसारा आवरायला मला बरोबर अर्धा तास तरी जाणारच आहे. म्हटलं चला आता भांडी घासून घेऊ पटापटा, कारण 7 वाजता परत पाणी येईल, मग पाण्यासाठी बेसिंग रिकामं हवं म्हटलं, म्हणून मग मी पटापटा भांडी घासायला घेतली.